आज आपण बनवणार आहे बटाटा वडा. तर मी चार बटाटे शिजवून त्याचे साळा काढून घेतलेले आहेत. अर्धा तुकडा मी अद्रकचा घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरा घेतला आहे. आता आपण हे जाड जाड पिसून घेऊया. आता मी कढई ठेवलेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. एक चम्मच राई टाकते. राई आपल्याला चांगली कडकडून द्यायची आहे. हे बघा, राई आपली कडकडली आहे. आता मी उडदाची डाळ एक चमचा घेतलेली आहे, ती टाकते. मी कढीपत्ता घेतलेला आहे चार पाच पाकळ्या, एक कांदा घेतलेला आहे तो टाकते. कांदा आपल्याला थोडा नरम होतो सर हे करायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. त्याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकते आणि त्याच्यामध्ये हे वाटून ठेवलेलं आहे ना, हे याच्यामध्ये टाकते. त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकते. आता मी गॅस बंद करते. काही आता मी फोडणी केलेली आहे ना, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ही सगळी मिक्स करूया आपण. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण हाताने सगळं मिक्स करून घेऊया. चला आता आपण हे बघा, असं आपल्याला बनवून घ्यायचं, सगळे आपल्याला असेच बनवून घ्यायचे. पाव किलो मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, एक चम्मच मीठ घेते आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता मी थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकणार आहे.
आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. हे बघा, आपल्याला असं बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मी अर्धा चम्मच सोडा खायचा टाकते याच्यामध्ये आणि हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता फटाफट वडे बनवून टाकायचे. हे बघा, आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे करूया. आपल्याला आस्ते आस्ते असे पलटून घ्यायचे. हे बघा, आपले रेडी झालेले ते. आता आपण गॅस बंद करूया.
Like and share the video आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.